हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मस्त चटपटीत टेस्टी असा Hara Bhara Kabab म्हणजेच व्हेज हरियाली कबाब पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण पालक ब्लांच करून घेऊया. त्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यात अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा साखर घालून पाणी उकळलं की त्यात मी मटार अर्धवट असे उकडून घेणार आहे. मटार थोडेसे कड आल्यावर पालक साफ करून स्वच्छ धुवून यामध्ये मी घातलेला आहे. एक मोठी पेंडी पालकाची असते, त्यातली मी अर्धी पेंडी घेतलेली आहे, म्हणजे पालकाची अर्धी जुडी मी इथे वापरलेली आहे. त्याचप्रमाणे एक वाटी मटार मी इथे घेतलेले आहे. तर आपल्याला हे सर्व एक 2-3 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर बर्फाचं थंड अगदी चिल्ड वॉटर मी इथे ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व पालक काढून घातलेला आहे. या प्रोसेसमुळे पालकाचा आपल्याला जसा तसा हिरवा रंग मिळतो. त्यानंतर राहिलेले मटार मी एका मोठ्या गाळणीमध्ये पाणी काढून गाळून घेतलेले आहे. पालक आपला चांगलाच थंड झालेला आहे आणि त्यातलं पूर्णपणे पाणी काढून मी इथे मोठ्या मिक्सरच्या भांड्यात पालक घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण जे अर्धवट उकडलेले मटार होते ते पण मी यामध्ये टाकलेले आहेत आणि त्याच्यासोबत आपल्याला 1 इंच आल्याचे तुकडे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 3 इथे कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या मी इथे टाकलेल्या आहेत आणि हे सर्व पाणी न घालता सुकच मी बारीक पेस्ट अशी करून घेतलेली आहे. तर ही पेस्ट थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूयात आणि एका पॅनमध्ये मी ते 5 ते 6 चमचे बेसन कोरडंच भाजून घेणार आहे. थोडंसं हलक्या रंगावर मग खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे बेसन परतून घ्यायचं आहे. तर मीडियम टू लो गॅसवर मी हे चांगलं परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता याचा कलर हलका असा चेंज झालेला आहे. तर मी आता इथे एका प्लेटमध्ये ते बेसन काढलेलं आहे आणि त्याच पॅनमध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे तेल घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि एक मोठी बारीक चिरलेली, अगदी बारीक चिरलेली मी सिमला मिरची यामध्ये थोडीशी मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. तर इथे परतताना मी मध्यम गॅसवरच ही परतलेली आहे आणि 1-2 मिनिटं झाल्यानंतर यामध्ये मी अगदी बारीक चिरलेली 1 वाटी फरसबी, 1 वाटी फ्लॉवर आणि 1 वाटी गाजर हे सर्व मी मॅन्युअल चॉपरच्या साहाय्याने अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. कपाच्या प्रमाणात म्हणाल तर मी इथे प्रत्येकी अर्धा कप एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर आपल्या भाज्या थोड्याशा परतून झालेल्या आहेत. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि चांगलं मिक्स करत आपल्याला हे उघड्यावरच परतून घ्यायचं आहे की जेणेकरून त्यामध्ये अजिबात पाणी राहता नाहीये. तर 3 ते 4 मिनिटं झाल्यावर छान भाजी परतून जर अशी सुकी पडत आल्यावर त्यामध्ये मी जी मिक्सरमध्ये आपण हिरवी पेस्ट, ब्लांच केलेला पालक आणि मटार यांची जी पेस्ट आहे ती मी इथे घातलेली आहे आणि मध्यम गॅसवर पुन्हा एकजीव होईपर्यंत चांगलं ढवळून ढवळून मी हे जर असं कोरडं करणार आहे. पालकाला आपल्या पाणी खूप सुटतं आणि ते आपल्याला इथे सर्व सुकं करायचं आहे की जेणेकरून आपण जेव्हा टिक्क्या बनवायला जाऊ तेव्हा आपल्याला ते चांगल्या बनवता येतील. तर आपला पालक चांगला परतला जातो. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ, म्हणजे आपण मगाशी मीठ त्या सुक्या भाज्यांमध्ये घातलेलं आहे हे लक्षात घेऊन यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि चांगलं पुन्हा ढवळून तुम्ही पाहू शकता छान असं आपलं मिश्रण जे आहे ते कोरडं बनून एक सुका गोळा होऊन तयार झालेला आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला गॅस इथे बंद करून सर्व एकत्र करून आपण एका मोठ्या पातेल्यात मी हे थंड होण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. तर सर्व परतलेल्या भाज्या थंड होईपर्यंत आपण एका मिक्सरच्या छोट्या भांड्यात 1 चमचा धने व 1 चमचा बडीशेप घेऊन जाडसर असं वाटून घेतलेलं आहे आणि ते ह्या भाज्यांमध्ये मी टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा इथे मी काळी मिरी पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर घालून एक मोठा उकडलेला बटाटा सोलून यामध्ये मी किसून टाकणार आहे. मी मटार आणि फ्लॉवर हा हिरवा कलरमध्ये फ्लॉवर, गाजर आणि फरसबी टाकलेली आहे. तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या ह्यामध्ये ॲड करू शकता. तर आपला बटाटा चांगला किसून झालेला आहे. यामध्ये मी साधारण 150 ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे आणि ते बटाट्याप्रमाणे सर्व बारीक किसून मी यामध्ये टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वरून अगदी चिमूटभर अगदी लागलं तरच मीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 5 ते 6 चमचे बेसन घालून हे सर्व मी एकजीव असं छान एकत्र करून घेणार आहे. बेसन जे आहे ते आपण मगाशी भाजलेलं होतं तेच मी ॲड केलेलं आहे. तर आपल्याला कमी जास्त लागेल अशा पद्धतीत आपण ते मिक्स करू शकतो. हॅलो, तुम्ही रेसिपी पाहताय ना? माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि तुम्ही जरूर ही ट्राय करून पहा. तर इथे आपल्या भाज्यांचं सर्व मिश्रण एकजीव करून झालेलं आहे आणि आपण याचे छोटे छोटे कटलेट्स हातावर या पद्धतीत शेप देऊन मी असे गोल गरगरीत छान चपटे असे करून घेतलेले आहेत आणि त्याला मधोमध असा अर्धा काजू म्हणजे अख्खा काजूचा अर्धा भाग मी इथे लावलेला आहे. असे दिसायलाही छान दिसतात. तर याचप्रमाणे मी इतरही कटलेट्स असे बनवून घेतलेले आहेत आणि बाजूला गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम झालं की कढईमध्ये एका वेळेस मावतील इतकेच म्हणजे साधारण 5 ते 6 एवढे कटलेट्स मी यामध्ये टाकून छान अलटून पलटून मी याला सोनेरी हलक्या रंगावर
तळून घेतलेला आहे. तुम्ही याला शॅलो फ्राय पण करू शकता, पण मी इथे डीप फ्राय केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असा कलर तळून आलेला आहे आणि हे आता मी एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे आणि त्यानंतर अशी सर्व इतरही कटलेट्स मी सोनेरी खरपूस रंगावर तळून घेणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? नक्की आवडली आहे ना? Hara Bhara Kabab ही टेस्टी आणि चटपटीत रेसिपी तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा आणि मला नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.